आईस्क्रीम घ्यायची का?
हा.
मग किती घ्यायची आईस्क्रीम? छोट दोन दोन घ्यायची का?
दोन दोन.
आपण कुठं चाललो?
हॉटेलला.
हॉटेलला चालला का? काय खायला?
बनायची.
आज काय खाल्लं? पनीर घेतलीच नाही आपण. धरमपत्नी काय बोला की.
पप्पा पप्पा.
जनता माफ नहीं करेगी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजले जवळपास दुपारचे 2 आणि आज आम्ही चाललो बाहेर. आझाद, मी, आमची धर्मपत्नी. आझाद चला.
शाबाश बेटा.
बस. <laughs> कुठं चालला आता तू?
नाही.
कुठं चालला?
कुठं नाही.
कुठं चालला? फिरायला चालला का? माग बस. आज आपण कुठं चाललो?
हॉटेलला.
हॉटेलला चालला का? काय खायला?
बनायची.
आता जवळपास 2 वाजलेत. मग आम्ही चाललो आता हॉटेलला. आज घरचं सगळं अन्न त्याग केलेलं आहे आणि बाहेरचा काय आणलं? बाहेरचं खायचं आज. सिम्बा कुठं दाखवतो? आ, सिम्बा सिम्बा कसं करतो आता?
खायचं आपल्याला भाऊ हॉटेलला.
हा, सिम्बा कसं करतो? नाही नवीन शिप नेमका म्हणलं आज बाहेर जाऊ. मग गाडी टाकायची होती खरं तर मग सर्व्हिसिंगला, पण सर्व्हिसिंगवाला म्हणला परवा आणा. मग दिवस मोकळा होता आमचा. आज खरं आमचा प्लॅन होता विमान शिखरला जायचा, मग कॅन्सल झाला. गाडी द्यायची होती म्हणून, पण त्याने पण सांगितलं आणि टायमिंगला की परवा छान मग आपल्याला मोकळा दिवस होता. मग मला घरच्यांसोबत आज जाऊ जेवण करायला. आझादला पण नेला आझाद आणि आमच्या धर्मपत्नीला आज चालवलंय. आज आम्ही तिघ आहे, विथ फॅमिली डिनर आहे आमचा आज. चल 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 चल, ते न घेऊ. कुठं आला आज आपण? कुठं आलो? <laughs> चला हा बोल, चला ये साईडने चल ना. आज पावभाजी खायची इच्छा आली ती, पावभाजी पुलाव खायचं होतं घरच्यांना. आपल्या हॉस्पिटल समोर इथं कृष्णा वेज आहे, म्हणलं इथून पावभाजी घेऊ आणि तिथंच खाऊ डायरेक्ट. चला.
काय काय तुला सांग मला.
नको.
हा, हे काय आहे?
ही अंड.
अंड. <laughs>
ते इथं कसं आहे?
काय ते तुला काय घ्यायचं सांग मला.
ही थांब इथं.
बघतो.
ते आईस्क्रीम.
आईस्क्रीम घ्यायची का?
हा.
मग किती घ्यायची आईस्क्रीम? छोट दोन दोन घ्यायची का?
एवढी दोन दोन.
छोटी मोठी?
छोटी.
छोटी घ्यायची का? आणि कान्हा कुठे?
अंकल आले ते अंकल.
कृष्णा कुठे? कृष्णा,
तिथे ना तिथे.
हा कृष्णा.
थांब.
आम्ही सांगितली पनीर चिल्ली, पनीर चिल्ली नाही, पावभाजी ना, पावभाजी आणि व्हेज पुलाव. ए इकडे ते तिकडे गेला, तिकडे गेला, तिकडे गेला. आता तिकडे.
2,000 years later.
तू काय खाल्लं आज? काय खाल्लं? पनीर चिल्ली घेतलीच नाही आपण. खाल्लं का? चांगली होती का? मला तर नाही आवडली, तुला आवडली का? जसं पहिले द्यायचं ना आम्ही खायचं तसं नाहीये, थोडीशी नॉर्मल होतं, नॉर्मल. पुलाव जरा थोडा तसा वाटला आणि पावभाजी तर मी नाही खाल्ली, मग कॉफी चांगली होती. चाललो आम्ही घरी आता. जवळपास 3 वाजले इथंच. फादरचा ड्रॉप पण टाकायचा 3 वाजता. चला ते आजाद माग बस, माग बस.
दिवाळी ते गाव ते गावते.
हा मग बस, चल मग पुढचं बोल.
पप्पा
लावा दार लावा. धरमपत्नी,
पप्पा पप्पा
धरमपत्नी काय बोला की.
पप्पा पप्पा.
जनता माफ नहीं करेगी.
1 hour later.
थोडं गावात बँकेत काम होतं आपलं, चेक टाका डायरेक्ट आलो. विसरलो जरा व्हिडिओ काढायचा डायरेक्ट. मग इथून स्टार्ट केला आता व्हिडिओ. इथे ना मारवाड्याकडून पहिलं हिल घेऊ एक जरा थोडं आहे ना डोका अशक्तपणासारखं वाटतं मला आजकाल. तर रात्री पण मी 1-2 हिल पेलतो, थोडं बरं वाटलं मला तेव्हा. हिल घेऊ आणि मग गोट जायचे. रितेश पण येतोय. नाही की हिल ठंडा नहीं चाहिए. हाँ पूरा सादा दो दो दो. और ये कैसा पाव है? एक पाव दो. फादरला घेऊन आवडतं यार, फादरला घरी देतोय. अजून काय तिलाच घेऊ फक्त. त्यांनी स्टॉकच जमा केला सगळा. तो साधा आहे ना एकदम. डायरेक्ट वाटत जाऊन बसू जरा. पोरं असतील तिथं, नसले तरी निवांत जाऊन बसू. मला आज ब्लॉग करायची माझी इच्छाच नव्हती.
आज फ्री होतो म्हणून घरच्यांना म्हणून चला जेवायला नेतो तुम्हाला. आपण दरवेळेस लय वेळा खाल्ले ते म्हणलं टेस्ट ती टेस्ट भारी तेच नेऊ, पण आज यावेळेस नव्हती खास नव्हतं, पण थोडं 19-20 झालं पण चांगलं झालं. चला रे ते दादा.
तरी पण 20 लॉसच आहे ना.
तुमच्या गाडी कुठं आहे? गाडी कुठे आहे? तेच अड्ड्यावर मयूर यांची पण आहे का? आणि पिट्टवा कुठे?
तू बीमार आहे.
बिबा रे. चला कुठं झाला आपल्या आपल्या अड्ड्यावर. आज गोडीला बाहेर बांधलंय का?
तिकडं असते रोज, आज इथं बांधले.
कुठं मागं असती का?
नाही का आपलं माग गायन का ते काय तिचं कुठं बघतंय तिचं
हा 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 इथंच लावतो गाडी दाबून.
होईन ना ती गोंडस.
चांगला झाला पण हा सरपंच एवढी नाही आली पण मीडियम तर चांगला आहे तो. नवीनवाला हिरा आजारी पडले काय ते?
नाही काटाला.
काय थंडी वाजते त्याला?
बरोबर लय खेकडा होता.
काय बोलतो
लय म्हणजे लईच होता रे.
मग तब्येत चांगली झाली की त्याची एवढा. आणि हा आपला आदेश नाही ना, हा ओके एकदम.
त्याला खराब केलाय. नाही तो खराब करून पण ओके आहे सध्या.
नाही ओके रे, हा चकाचक एकदम. रागीट बरं का पण लई.
उसके मारे
ह्यो लय रागीट वाटतो ही. अशा तोंड असल्या आड आहे बघ.
सर आदेश आदेश.
सरपंच एकदम निवांत माणूस आहे आपला, निवांत आहे.
ही दोघं नालायक आहे का?
आले हा लय शान आहे पण. सर त्यांचं शान काढ.
आमचा हेडमास्टर खूप खमके आहे.
<laughs> आ रीलला नाही चांगला बैल आहे, शान आहे एकदम सिद्धा.
नवीन रील्स काढले. कसा आहे मारायला लागल्यावर कसं वाटेल रे?
काय मारणारच नाही तो.
तसं नाही मारीत असतं तर
मारत असेल त्यांनी जवळ येऊन दिला असता का?
पण कसं उडून कसला टाकला असता मारीत असतं तर केवढा आहे.
एवढा मोठा आहे तो. बस आपला खुर्ची खुर्ची घेऊन आलो आपली.
बाबूला बोलायला.